फॉरेक्स ट्रेडिंग करताय किंवा क्रिप्टो करत असताल, ऑप्शन म्हणजे सगळीकडे तुम्हाला लॉट साईज बघायला भेटते. जर तुम्हाला इक्विटीमध्ये काम करायचे तर तुम्हाला तिथं क्वांटिटीज घ्यावं लागतं. तर बघा, क्वांटिटीचा फॉर्म्युला आपण या व्हिडिओच्या एंडला बघणार आहे. सगळ्यात पहिले आपला ट्रेडचं लॉजिक बघू. त्याच्या पहिले सांगतो, आज आहे आपला डे 6, ज्यामध्ये आपण कव्हर करतो इक्विटी मार्केट 0 लेवलपासून ते ॲडव्हान्सपर्यंत. इथं जर बघितलं तुम्ही आजचं प्रॉफिट, तर जवळपास आपण एक 16,000 रुपयाचा प्रॉफिट बुक केला. आपण एक ट्रेड घेतला असतं. तिथं एकदम लॉजिक क्लिअर आहे. सगळ्यात पहिलं मॉर्निंगपासून आपलं मार्केट वीक होतं, IT sector सगळ्यात वीक होतं. इथं बघा, गॅप डाऊन ओपन झालं, म्हणजे एक प्रकारची रेड कॅन्डल आणि एक रिट्रेसमेंट आली. रिट्रेसमेंट आल्यानंतर इथं बघा, एक छोटीशी रेंज क्रिएट केली. रेंजच्या बाहेर एक ग्रीन कॅन्डल क्लोज केली. याचा अर्थ काय, बायर्सने इंटरेस्ट दाखवला असेल की जवळपास मार्केट एवढं पडलं, इथनं वापस रिकवर करेल. त्यानंतर बघा, ट्रॅप करून जवळपास आपल्या याच्यामध्ये मस्त असं 1:2चं टार्गेट दिले. आणि त्या पलीकडे ते बघा, फॉर्म्युला एकदम इझी असणार आहे. सगळ्यात पहिलं तुमचं रिस्क पर ट्रेड तुम्हाला डिसाईड करायचं आहे. 2% घ्यायचं, 1% घ्यायचं, तुमचं कॅपिटल 10,000, 1 लाख, 1 करोड, त्यावर डिपेंड असेल तुम्हाला किती पर्सेंट घ्यायचे. त्या पलीकडे बघा, फॉर्म्युला एकदम इझी, risk per trade divided by stop loss. आता स्टॉप लॉस किती होईल बघा, समजा एक्झाम्पल घेऊ आपण, 1% रिस्क घेतला आपण आणि तुमचं कॅपिटल समजा 1 लाख रुपयाचे, 1,000 रुपयाची रिस्क राहील आणि स्टॉप लॉस पॉईंट वाईज समजा इथं पकडला 10 पॉईंट आहे, तर 10 पॉईंट जे काही येते तुमच्या तेवढे तुम्हाला क्वांटिटी तिथं प्लॅन करायच्या.